मेळाव्याला उपस्थित सर्व पारधी समाज बंधू आणि भगिनींना, व्यासपीठावर उपस्थित आदिवासी पारधी महासंघाचे महासचिव राणा सोनवणे, कार्याध्यक्ष सुनील काळे, वरिष्ठ उपाध्यक्ष बापू पारधी आणि सर्व जिल्हाध्यक्ष आणि सर्व प्रदेश कार्यकारिणीचे पदाधिकारी. मित्रांनो, 2024ला जे आपण 7 जुलैला मुंबईत कार्यक्रम घेतला, त्यावेळेस मी सूतोवाच केलं होतं आणि सगळ्यांना मी सूचित केलं होतं की बा आता आम्ही वयस्कर झालो आहोत, आमचे काही घरगुती प्रश्न आहेत, आम्ही निवृत्त झालो आहोत, तर आता या महासंघाच्या बाबतीत सुद्धा मला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी अशी आहे की माझी पत्नी सरकारी नोकर आहे, डेप्युटी मॅनेजर MECBला, तिच्या अजून 3.5 वर्ष नोकरीला बाकी आहे. माझा मुलगा IT engineer आहे, त्याचं सामाजिक क्षेत्रामध्ये अजिबात लक्ष नाही आणि तो पुण्याला IT कंपनीत मोठ्या नोकरीवर आहे. 30 लाखाचं त्याला पॅकेज आहे. माझ्या मिसेसला 2-2 लाखाचा पगार आहे आणि मला तसं माझ्यासाठी काही कमी नाही. आणि ही परिस्थिती माझी सुरुवातीपासून होती. त्यामुळे मी संघटनेच्या माध्यमातून 5 पैशाचाही भ्रष्टाचार कोणी केला नाही आणि कोणी दाखवून द्यावं की आपली तिथे पैसा कमवला, तिथे पैसा कमवला. आणि ह्याच कार्यामध्ये मला माझे तेलंगणाचे साथीदार माननीय राणा सोनवणे हे माझे महासंघाचे महासचिवच नाही, संस्थापक महासचिव नाही, हे माझे सख्खे आते मामे भाऊ आहेत. आम्ही सगळे आते भाऊ मामे भाऊ आहोत. आम्ही जन्मापासून लहानपणापासून मित्र सुद्धा आहोत. त्यांनी मला खांद्याला हात लावून ती साथ आजपर्यंत दिली आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही हे वटवृक्ष उभं करू शकलो. हे त्याचं आणि त्याच प्रकारे अशा अनेक अशोक चव्हाण असतील स्वर्गीय किंवा सुनील काळे आहेत, आपले असे जिल्हाध्यक्ष आहेत. आपला प्रकाश काळे सगळ्यात जुना जिल्हाध्यक्ष आपला अहमदनगरचा आहे, प्रकाश काळे. तसंच अनिल चव्हाण सोलापूरचा जिल्हाध्यक्ष किंवा अशा अनेकांची नाव घेऊ शकतो की त्यांनी आम्हाला बसवराज चव्हाणांकडे आम्हाला भेटले. या लोकांनी सुद्धा संघटनेला मोलाचे सहकार्य केलं. त्यामुळे तुम्ही सांगितलं होतं की बा माझा पुतण्या, सख्खा पुतण्या मुकेश साळुंखे, मी तो माझा पुतण्या आहे सख्खा, त्याला मी ह्या संघटनेत आणला, त्याला उपाध्यक्ष केला, त्याने 2 वर्ष आपल्या संघटनेत काम केलं आणि त्याने फक्त चोरीचं काम केलं. त्याने आपल्या संघटनेचे तरुणांचे फोन चोरले, फोन नंबर घेतले आणि त्या माध्यमातून त्याला संपर्क साधला आणि आदिवासी पारधी महासंघात युवा आघाडी सुरू करा असं त्याने मागणी केली. त्याला आम्ही विरोध केला, कारण काय की तरुण जर सगळ्या संघटनेतून काढले तर काय महासंघ फक्त म्हाताऱ्यांसाठी चालायचा का, अशी लोकांची भावना होती, म्हणून आम्ही त्याला नकार दिला. त्यांनी दुसरी संघटना काढली या महाराष्ट्रामध्ये, पुतण्या लोक सगळे गद्दार निघाले. बाळासाहेब ठाकरेंचा पुतण्या करतात, शरद पवारांचा पुतण्या करतात, पुतळा करता अप्पासाहेब साळुंखेचा पुतळा करता आणि गद्दारांनी आता जे संघटन काढलं, एक वर्षाच्या आत संघटन काढून तो आता एका राजकीय पक्षात जाऊन लागला. आणि राजकीय पक्षाच्या बाबतीमध्ये आम्ही पहिल्यापासून सांगतोय की राजकीय पक्षाचा अनेक राजकीय पक्षासोबत आलो तरच आपल्या समाजाचा विकास होईल. मी 15-20 वर्षांनी राष्ट्रवादीमध्ये काम केलं, त्यात आम्हाला आनंद पाटील भेटले. आनंद पाटलांनी या समाजासाठी जे केलं ते शब्दात कधीच सांगू शकत नाही. आणि त्या माणसाचे उपकार आपण आयुष्यात विसरणार नाही. आणि अनेक प्रयत्न केले पण राष्ट्रवादी त्याच्यासारखा कोल्हापुराचा नेता आम्हाला भेटला नाही. सुदैवाने काँग्रेसचा जो नवीन प्रदेशाध्यक्ष आहे नाना पटोले, तो माणूस सुद्धा त्याच पद्धतीचा आहे आणि त्याने आपल्या समाजाबद्दल त्याला भयंकर आपुलकी आहे. म्हणून त्याने मला काँग्रेसमध्ये प्रवेश दिला, मला प्रदेशाध्यक्ष केला, आपल्या पारधी महासंघाचा शेअर ओपन केला, त्याचा मला प्रदेशाध्यक्ष केलं. परंतु माझ्या घरगुती कारणामुळे माझी एक मुलगी 29 वर्षाची, ती मतिमंद आहे. माझी बायको नोकरीला जाते, त्यामुळे त्या मुलीला सांभाळायला कोणी नाही, मला तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. माझा मुलगा आता पुण्याला शिफ्ट झाला, त्यामुळे मला मुंबईत बघावं लागतं. या अडचणीमुळे मी त्या सेलच्या अध्यक्षपदाचं खरोखर काम करू शकत नव्हतो, माझी प्रामाणिक इच्छा अशी असते की आपला समाज पुढे गेला पाहिजे, आपल्या समाजाचे पदाधिकारी पुढे गेले पाहिजे. मग ते मुंबई प्रदेशाध्यक्ष पारधी महासंघाचा मुंबई प्रदेशाध्यक्ष संतोष एकनाथ पवार, सुदैवाने त्याच्या बाबाचं नाव आणि माझं नाव एकच आहे. मी त्याला मुलगा मानला आणि त्या काँग्रेसला सर्वांच्या शब्दात सांगितलं की मी हे काम करू शकत नाही, परंतु मी तुम्हाला माझा वारस देत आहे. आणि तो वारस दिला, त्याला प्रदेशाध्यक्ष केलं आणि तो तिथं काम करतोय. पण त्यांच्याकडून माझी हीच अपेक्षा आहे की त्याने स्वतःसाठी काम करू नये, समाजासाठी करावं. आणि राजकीय पक्ष म्हटलं तर अनेक पक्ष मी बघितले, काँग्रेस शिवाय आपल्याला पर्याय नाही हे माझ्या लक्षात आलं. त्या पक्षाने आपलं 60 वर्ष भलं केलं आणि पक्षाने तो पक्षाचा भलं करेल. आपण कुठल्यातरी पक्षाशी आपली बांधिलकी ठेवली पाहिजे, तरच आपल्याला राजकीय सहकार्य मिळेल, राजकीय सहवास मिळेल, आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या समाजाचा विकास होईल. संतोष पवार, भविष्यामध्ये तुला मी जसा राजकीय वारस तिथे नेमला, तसंच माझे आदिवासी पारधी महासंघामध्ये सुद्धा तीच इच्छा आहे. मी अनेक 3-4 सभांमध्ये सांगितलं, मुंबईच्या सभेत सांगितलं, धुळ्याच्या सभेत सांगितलं, सगळे लोक आश्चर्यचकित झाले. मी आजही सांगतो की मी या आदिवासी पारधी महासंघ स्थापन केला आहे, मी त्याचा संस्थापक अध्यक्ष आहे. संस्थापक अध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे तीन तीन पद माझ्याकडे ठेवणे मला शक्य वाटत नाही. म्हणून माझा वारसा इथं घोषित करतो आहे, त्याला तुम्ही सर्वांनी प्रतिसाद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. माझं या आदिवासी पारधी महासंघाचा माझा उत्तराधिकारी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष मी सुनील
यांची
जसा संतोष पवारला माझा वारस ठेवला, तसाच मी आपल्या सामाजिक क्षेत्रात या संघटनेचा वारस म्हणून सुनील काळेला आज नियुक्तीपत्र देतो आहे. माझ्या अखंड मी तुम्हाला आश्वासन देतो की मी संस्थापक अध्यक्ष म्हणून मरेपर्यंत काम करेन. या संस्थेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून मरेपर्यंत काम करेन. मी सुनील काळेला एवढी मोठी जबाबदारी देतो आहे, तर त्यांनी ते निभावण्याची ताकद त्याच्यामध्ये मी हेरली आहे. आणि जर का भविष्यामध्ये तुम्हाला वाटलं असेल की सुनील काळे आमच्यावर अन्याय करतो, न्याय देत नाही, तर त्यावेळी त्याचे काम करण्याची ताकद सुद्धा माझ्यामध्ये आहे. सुनील काळे आपल्या चाकरीच्या बाहेर जाऊन काहीच करणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो की 2 पैसे जर त्या माणसाने कमवले कमवत असेल तर काय वाईट आहे. आणि या पारध्यांचा निधी आजपर्यंत 75 वर्ष अनेक लोकांनी खाल्ला आणि घटना श्रीमंत झाले. या समाजाचा संतोष पवार, सुनील काळे, अनिल चव्हाण किंवा प्रकाश काळे किंवा बसवराज चव्हाण हे लोक तुमच्या सर्वात आपल्या समाजाला विकास समजा, तो आपल्या अधिकाराचा माणूस समजा, तुम्ही त्याच्या काही अधिकारात जाऊ शकता, त्याच्याकडे मदत मागू शकता आणि त्याचं देणं हे कर्तव्य राहील, त्याने द्यायलाच पाहिजे हे मी माझ्या सांगतो. तुम्ही गॅरंटी आहात. तुम्ही गेल्याप्रमाणे माझ्यावर विश्वास ठेवला, आजपर्यंत माझ्यावर जसा विश्वास ठेवला तसाच विश्वास सुनील काळेवर ठेवा. राजकीय क्षेत्रामध्ये संतोष पवारवरती विश्वास ठेवा. संतोष पवार आपल्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही याची मला खात्री आहे. तसंच सुनील काळे सुद्धा आपल्या समाजाच्या वाईटावर कधी होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. म्हणून त्यांना नियुक्तीपत्र देतो, सत्कार करतो. तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने आज मी त्यांना नियुक्ती करत आहे.
या ठिकाणी
आदिवासी पारधी महासंघ नियुक्तीपत्र सन्माननीय सुनील रामनाथ काळे, धाराशिव. आपल्या कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की धाराशिव येथे आयोजित महासंघाच्या
आदिवासी पारधी महासंघ नियुक्तीपत्र प्रति सन्माननीय सुनील जी रामा काळे, धाराशिव. साष्टांग नमस्कार. विनंती विशेष आपणास कळविण्यास आनंद होत आहे की धाराशिव येथे आदिवासी महासंघाच्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सर्वानुमते केलेल्या ठरावानुसार आपण आजपर्यंत केलेल्या सामाजिक कामाची दखल घेऊन आपली आदिवासी पारधी महासंघ महाराष्ट्र प्रदेश प्रदेशाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर नियुक्ती पत्र देण्यात येत आहे. संघटना मजबूत करण्याच्या कामाला आपणास हार्दिक शुभेच्छा. आपल्या निवडीबद्दल आपल्या हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
एक मिनिट, एक मिनिट बापू, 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 एक मिनिट, हा, एक मिनिट.